रामकृष्ण हरी. श्री स्वामी समर्थ. मित्रांनो, चैत्र पौर्णिमेला ही अकरा कामे करू नका, नाहीतर भोगावे लागतील भयंकर परिणाम. तुमचं नशीब एका रात्रीत बदलू शकतं, पण त्यासाठी ही रात्र चैत्र पौर्णिमा ओळखली पाहिजे. चैत्र महिना वसंत ऋतूचा राजा आणि या महिन्यात येणारी पौर्णिमा चैत्र पौर्णिमा ही केवळ चंद्रपूजनाची रात्र नाही, तर आहे हनुमंताच्या शक्तीचा अवतार अनुभवायची रात्र. या दिवशी साधना, ध्यान, पूजन केलं तर चमत्कार घडतो. पण चुकून का होईना काही विशिष्ट गोष्टी जर केल्या तर ते पुण्य नशिबात बदलण्याऐवजी संकटामध्ये बदलू शकतो. आज मी तुम्हाला असं काही सांगणार आहे जे खूप कमी लोकांना माहिती आहे. चैत्र पौर्णिमा ही केवळ एक रात्र नाही, तर ती एक संधी आहे आयुष्य बदलवणारी. पण जर या दिवशी ही विशिष्ट कामं केली तर नशीब बंद होतं, आयुष्यात दुःख, संघर्ष आणि नुकसान सुरू होतं. म्हणूनच हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, कारण शेवटी मी तुम्हाला देणार आहे एक अगदी गुप्त आणि शक्तिशाली उपाय, जो खऱ्या श्रद्धेने केलात तर तुमचं भविष्य उजळवू शकतं. ही आहे अशी एक रात्र ज्याचं तेज तुमच्या नशिबाला झळाळी देऊ शकतं. पण त्याचवेळी जर चुकूनही ही अकरा कामे केली तर तेच तेज तुमच्या जीवनात अंधार आणू शकतो. चैत्र पौर्णिमा ही नुसती चंद्राची रात्र नाही, ही आहे ऊर्जा, भाव, आशीर्वाद, शाप यांचा संगमस्थान. तर जाणून घ्या कोणत्या आहेत त्या अकरा गोष्टी ज्या चुकूनही करू नयेत, नाहीतर भयंकर परिणाम होऊ शकतो. ही माहिती तुमचं आयुष्य वाचवू शकते. म्हणूनच हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा आणि तुमच्या जवळच्या व्यक्तींपर्यंत नक्की पोहोचवा. तसेच चॅनेलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि कमेंटमध्ये जय श्री हनुमान किंवा जय श्री राम नक्की लिहा. चैत्र पौर्णिमा हा दिवस अनेक दृष्टिकोनातून महत्त्वाचा मानला जातो. नंबर एक, चंद्राची पूर्ण ऊर्जा. या दिवशी चंद्र पूर्ण बिंदूवर असतो. त्याचं तेज आपल्या भावनांवर परिणाम करतं. जे ध्यान करतात त्यांना मनशांती, जे दुर्लक्ष करतात त्यांना अस्थिरता. नंबर दोन, हनुमान जन्मोत्सवाचा दिवस. ही रात्र म्हणजे बळ, भक्ती आणि आशीर्वादांची. हनुमानजींच्या कृपेने अशक्यही शक्य होऊ शकतं. नंबर तीन, गुप्त साधनांची वेळ. या रात्री पिंपळ, वड, बेल या झाडाखाली ध्यान, मंत्र, साधना केल्यास ती गूढ ऊर्जा तुमच्याशी संपर्क साधते. नंबर चार, भावना आणि कर्मसिद्धीचा काळ. चैत्र पौर्णिमेच्या रात्री तुमच्या भावनेनुसार संपूर्ण विश्व तुमच्यासाठी काम करतं, पण अट एकच, शुद्ध मन आणि योग्य कृती.
आता पाहूयात ती अकरा कामे जी चैत्र पौर्णिमेच्या दिवशी चुकून सुद्धा करू नयेत. नंबर एक, वाद घालणं, रागवणं. पहिली गोष्ट जी या दिवशी टाळलीच पाहिजे ती म्हणजे वाद घालणं, रागवणं. चैत्र पौर्णिमेला चंद्राच्या भावनिक लहरी अत्यंत शक्तिशाली असतात. या दिवशी तुमचं मन, तुमच्या भावना त्या नेहमीपेक्षा खूप जास्त संवेदनशील असतात आणि अशा क्षणी जर तुम्ही रागाच्या भरात कोणाला दुखावलं तर ते दुखणं केवळ मनात राहत नाही, तर ते नात्यात खोलवर रुजतं. एवढंच नव्हे, या दिवशी तुटलेल्या नात्यांना कधीच पूर्ववत करता येत नाही, कारण चंद्राच्या संपूर्ण ऊर्जेमुळे त्या भावना दीर्घकाळ टिकतात आणि त्या कार्मिक स्तरावर दोष निर्माण करतात. अशा दोषांना उपदोष म्हणतात, ज्यामुळे पुढच्या काही महिन्यात तुमचे भाग्य चुकतं, संधी निसटतात आणि नात्यांमधली फाटलेली वीण अजून गोंधळात जाते. म्हणूनच भांडणाची वेळ आली तरी मौन हा सर्वोत्तम उपाय आहे, कारण आजचं मौन उद्याचं आयुष्य वाचवू शकतं. नंबर दोन, अन्न वाया घालवणे. दुसरी गोष्ट जी चैत्र पौर्णिमेच्या दिवशी चुकूनही करू नये ती म्हणजे अन्न वाया घालवणं. हा दिवस म्हणजे पूर्णतेचा आणि कृतज्ञतेचा दिवस असतो. ज्या अन्नामुळे आपला जीव चालतो तेच अन्न जर आपण दुर्लक्षाने फेकून दिलं तर त्या कृतीचा परिणाम केवळ शरीरावरच नाही तर भाग्यावरही होतो. शास्त्रात सांगितलं आहे, जे अन्न आपण वाया घालवतो त्याच्या प्रत्येक कणामागे एक पितृदोष तयार होतो आणि हा दोष आपल्या घरात दरिद्रतेला निमंत्रण देतो. त्याचबरोबर चैत्र पौर्णिमेच्या रात्री अन्न हे देवी शक्तीचं अर्पण मानलं जातं. त्या अन्नाचा अपमान म्हणजे त्या शक्तीचा अपमान आणि त्यातून निर्माण होतो ग्रहकलह, उपदोष. म्हणूनच या दिवशी अगदी विचारपूर्वक अन्न शिजवा, शिजवलेल्या अन्न प्रेमाने वाटा आणि प्रत्येक कणाची कृतज्ञतेने सेवा करा, कारण अन्न शुद्ध असेल तर जीवनही शुभ होईल. नंबर तीन, झोपून वेळ वाया घालवणे. तिसरी चूक, झोपून वेळ वाया घालवणे. चैत्र पौर्णिमा म्हणजे ब्रह्मशक्ती आणि चंद्रशक्ती यांचा संगम असलेला दिवस. या दिवशी मन आणि बुद्धी अतिशय शक्तिशाली होतात आणि या क्षणी जर आपण फक्त झोपून वेळ घालवला तर संधीचं सोनं होण्याऐवजी आपलं नशीब थांबवून टाकतो.
झोप म्हणजे आळस. चैत्र पौर्णिमेच्या दिवशीचा आळस उपदोष निर्माण करतो. हा उपदोष आपलं ध्येय, आत्मविश्वास आणि आयुष्यातले निर्णायक क्षण सगळं मंदावून टाकतो. म्हणूनच या दिवशी सकाळपासून सूर्योदयानंतर चैतन्याने भरलेली कामं करा. ज्या स्वप्नांसाठी मनात इच्छा आहे त्यासाठी पहिले पाऊल उचला, कारण आजची कृती उद्याचं भाग्य ठरवते. नंबर चार, दाढी करणे, केस कापणे. चौथं काम केस कापणे किंवा दाढी करणे. आजचा दिवस फक्त शरीर शुद्धीचा नाही तर आत्मिक शुद्धीचा दिवस आहे आणि आपल्या केसांमध्ये, आपल्या अंगावर दैवी ऊर्जा संचयित होते. चैत्र पौर्णिमेच्या दिवशी शरीराची नैसर्गिक रचना बदलणे म्हणजे त्या ऊर्जेचं संचलित होणं. चैत्र पौर्णिमेच्या दिवशी शरीराची नैसर्गिक रचना बदलणे म्हणजे त्या ऊर्जेचे अपमान करणं. केस कापणं किंवा दाढी करणे यामुळे देहदोष निर्माण होतो, ज्यामुळे पूजा, ध्यान आणि साधनेचा परिणाम कमी होतो. या दिवशी शरीर हे एक देव मंदिर आहे आणि त्याचं विघटन करणं म्हणजे त्या मंदिरातील प्राणशक्तीचे विघटन करणे होय. या दोषामुळे पुढील सात दिवसात आपल्याला नको असलेले निर्णय घडू शकतात आणि तीव्र मानसिक गोंधळ वाढतो. म्हणूनच केस कटिंग किंवा दाढी कमीत कमी एक दिवस पुढे ढकला आणि आज स्वतःच्या मूळ स्वरूपात राहून आत्मचिंतन करा. नंबर पाच, देवघर किंवा पूजास्थान साफ न करणे. चैत्र पौर्णिमा ही केवळ एक पौर्णिमा नाही तर ती म्हणजे देवतांची जागृती, पितरांचा आशीर्वाद प्राप्त करणारा क्षण आणि या सर्व सकारात्मक शक्तींचे प्रवेशद्वार. आता कल्पना करा, या पवित्र क्षणी जिथे दिव्यता उतरते तिथे पूजास्थानच जर धुळीने अस्ताव्यस्त आणि अंधारलेला असेल तर ते दिव्यता तिथे उतरू शकेल का? शास्त्रानुसार देवघरात जर धूळ, कचरा किंवा विस्कटलेली देवमूर्ती असते तर त्या दिवशी अग्निदोष म्हणजेच घरात सतत होणारे छोटे छोटे अपघात, तणाव आणि आर्थिक गळतीचा आरंभ. त्यामुळे चैत्र पौर्णिमेच्या सकाळी देवघरात दिवा लावा, फुलं वाहा आणि प्रेमाने साफसफाई करा. कारण जिथे स्वच्छता असते तिथे शक्ती वास करते. देव येतात ते स्वच्छतेच्या दारातूनच. नंबर सहा, माता पित्यांचा अपमान किंवा त्यांना दुर्लक्ष. चैत्र पौर्णिमा हा केवळ चंद्राचा दिवस नाही तर तो आहे कर्माचा आरसा. आणि या दिवशी जर कुणावर विशेष आशीर्वाद हवा असेल तर तो आहे आई वडिलांचा. पण जर या दिवशी आपणच त्यांना दुखावलं, त्यांच्याशी रागात बोललो, त्यांना दुर्लक्षित केलं तर चंद्र जरी पूर्ण असला तरी आपलं भाग्य अर्धवटच राहतं.
शास्त्र सांगतं, मातृशाप आणि पितृदोष हे दोन्ही आजच्या दिवशी निर्माण होऊ शकतात आणि त्यांचा प्रभाव फक्त आपल्यावरच नाही तर पुढच्या पिढ्यांपर्यंत जातो. त्यामुळे या दिवशी एकदा त्यांच्या पाया पडा, त्यांच्या डोळ्यात बघा आणि फक्त इतकंच बोला, तुमच्यामुळे मी आहे आणि माझं सर्व काही तुमचं आहे. त्यांचा आशीर्वाद जिथे असतात तिथे काहीही कमी पडत नाही, तिथे काळही नम्र होतो. आई वडिलांचा आशीर्वाद म्हणजे साक्षात दैवाचं हस्ताक्षर. नंबर सात, गोड खोटं बोलणं आणि फसवणूक करणे. चैत्र पौर्णिमा म्हणजे चंद्राची पूर्ण ऊर्जा आणि चंद्र म्हणजे मानाचा स्वामी. याच दिवशी सत्य असत्य यांचे युद्ध आपल्या अंतर्मनात सुरू असतं. या दिवशी जर तुम्ही कोणाला गोड बोलून फसवलं, खोटं बोलून स्वतःचा फायदा करून घेतलात तर त्या दिवशी मनावर चंद्रदोष लागतो. चंद्रदोष म्हणजे सतत चिडचिड निर्माण होते, निर्णय घेण्यात गोंधळ आणि मनावर नकारात्मक शक्तीचा प्रभाव. आणि विशेष म्हणजे चैत्र पौर्णिमेच्या दिवशीचं बोललेलं खोटं तीन महिन्यांपर्यंत कर्मबाधा निर्माण करतो आणि मग वाटतं सगळं असूनही यश मिळत नाही. म्हणूनच सत्य बोला, ते कडवट असलं तरी शुद्ध असतं. आजच्या दिवशी जरी तुम्ही कोणालाही विश्वासाने प्रामाणिकपणे वागवलं तर त्या कर्माचं फळ अनपेक्षितरित्या तुमच्यापर्यंत येतं. सत्याचे बीज रोवलं की नशिबाचं झाड आपोआपच उगवतं. नंबर आठ, पाण्याची नासाडी किंवा जलाचा अपमान. पाणी केवळ जीवन नाही तर चैत्र पौर्णिमेचं प्राणतत्व आहे. आजच्या दिवशी चंद्राची शुद्ध किरणं सर्वात आधी पृथ्वीवर पडतात आणि त्या किरणांना ज्या घटकात सर्वाधिक शोषण शक्ती आहे ते म्हणजे पाणी. पाणी म्हणूनच चैत्र पौर्णिमेच्या दिवशी आपण पाण्याची नासाडी केली, टाकून दिलं, अपवित्र केलं तर ती चंद्र ऊर्जा उलटी आपल्यावरच परिणाम करते. त्यातून निर्माण होतो जलदोष आणि दुर्बल ग्रह प्रभाव. शास्त्र सांगतं, या दिवशी पाण्याची नासाडी केल्यास आपल्या शरीरातील रसायन संतुलन बिघडतं, ज्यामुळे पुढील काही दिवस आरोग्य, मनशांती, आर्थिक प्रवाह अडतो. या दिवशी एका तांब्यात गंगाजल मिसळून घरभर शिंपडा, झाडांना पाणी द्या, पक्ष्यांना पाण्याचं भांडं ठेवा आणि पाण्याची असलेली दैवी नाळ जपू द्या. कारण पाणी फक्त शरीराचंच नाही तर नशिबाचाही प्रवाह ठरवतो. पाणी वाचवणे म्हणजे स्वतःचे भविष्य शुद्ध करणे.
नंबर नऊ, अनैतिक विचार किंवा चुकीच्या गोष्टी पाहणं. अनैतिक विचार करणं किंवा अश्लील चुकीच्या गोष्टी पाहणं. चैत्र पौर्णिमा म्हणजे चंद्राचा सर्वोच्च तेज आणि चंद्र म्हणजे मन, भावनांचे प्रतिबिंब. आजच्या दिवशी चंद्राचे किरण तुमच्या मनावर थेट प्रभाव टाकतात. त्यामुळे जर या दिवशी मनात वाईट विचार, चुकीच्या कल्पना किंवा कुणाचं वाईट बघणं सुरू असेल तर त्या चंद्र ऊर्जेचं विकृत रूप निर्माण होतं. यामुळे निर्माण होतो मनोदोष, चित्त चंचलता, व्यसनाच्या इच्छा आणि अनैतिक वर्तनाची सवय. याविषयी मन शुद्ध असेल तर तुम्ही फक्त चंद्रदर्शन करूनही जबरदस्त मानसिक शक्ती मिळवू शकता. पण जर मन गढूळ असेल तर तीच ऊर्जा तुम्हाला अधपतनाकडे नेते. म्हणून आजच्या दिवशी आपल्या डोळ्यांचं, कानांचं आणि मनाचं संयम आणि रक्षण करा. चांगलं वाचा, एखादी स्तोत्र ऐका किंवा चंद्राच्या प्रकाशात डोळे मिटून ध्यान करा. कारण चैत्र पौर्णिमेचे तेज हे मनाचं आरशातले प्रतिबिंब आहे. आरसा स्वच्छ असेल तर देवताही त्यात उतरतो. जसं पाहाल तसंच बनाल. चैत्र पौर्णिमेच्या दिवशी तर खासच. नंबर दहा, कोणाचं मन दुखावणे किंवा टोचून बोलणे. आपण रोजच बोलतो, पण काही वेळेस शब्दांच्या ठिणग्या दुसऱ्याच्या मनाला आगीसारख्या पोळून जातात आणि आपल्याला कळतही नाही आपण कुणाचं आयुष्य बदलून टाकलं आहे. चैत्र पौर्णिमा ही फक्त शुभ दिवस नाही, तर ती आहे कर्मनिर्णयाचा क्षण. आजच्या दिवशी जर कोणाला दुखावलं, एखादं कटू वाक्य फेकलं तर ती भावना त्याच्या मनात दग्ध होते आणि त्या वेदनेचं रूपांतर होतं कर्मबाधा आणि मनस्ताप यामध्ये. त्यासाठी या दिवशी बोलण्याआधी विचार करा, हे वाक्य माझ्यामुळे कोणाचं मन दुखावेल का? कारण चैत्र पौर्णिमेला बोललेला एक कटू शब्द पुढील सहा महिन्यांचे नातं उद्ध्वस्त करू शकतो. या दिवशी फक्त एक काम करा, ज्यांना कधी दुखावला असेल एक फोन करा आणि माफी मागा आणि बघा कसं तुमचं मनही हलकं होतं आणि नशिबात उजेड येतो. शब्द हे शस्त्रही असू शकतात आणि औषधही. निवड तुमची आहे. नंबर अकरा, अन्नाचा अपमान किंवा अन्न वाया घालवणे. अखेरचं पण अत्यंत महत्त्वाचं कारण अन्नाचा अपमान करणं. चैत्र पौर्णिमा ही केवळ चंद्रदर्शनाची नाही, तर अन्नाची देवी अन्नपूर्णा यांना वंदन करण्याची ही वेळ आहे. आजच्या दिवशी अन्न हे केवळ पोटासाठी नसलं तर देवी शक्तीचा प्रसाद असतो आणि त्या अन्नाची नासाडी केल्यास त्या प्रसादाचा अपमान होतो. शास्त्र सांगतं, चैत्र पौर्णिमेच्या दिवशी अन्न वाया घालवल्यास पुढील सहा महिन्यांमध्ये घरात अन्न कपात, खर्चात वाढ आणि आरोग्य दोष दिसून येतात.
तुमच्या घरातील देव तुमचं मन, कर्म आणि आदर बघतात आणि जेव्हा तुम्ही अन्नासमोर हात जोडता तेव्हा तुमच्या नशिबाची दिशा बदलते. आजच्या दिवशी अन्न शिजवताना प्रेम ठेवा, खाईल तेवढेच वाढा आणि गाय, कुत्रा आणि पक्ष्यांसाठी थोडं अन्न बाजूला काढा. कारण ज्यांचं घर अन्नपूर्णेला वंदन करतं त्यांचे नशीब पूर्ण होतं. अन्न हे देव आहे आणि देवाची नासाडी कधीच शुभ नसते. मित्रांनो, आता शेवटचा भाग, गुप्त माहिती. चैत्र पौर्णिमेची एक देवी ऊर्जा. शास्त्र सांगतं, चैत्र पौर्णिमेच्या रात्री चंद्राच्या प्रकाशात सौम्य सोमरश्मी उतरते, जी केवळ शरीर नव्हे तर कर्म आणि मनाच्या दोषांवर परिणाम करते. या रात्री कोणालाही शुभ संकल्पनासाठी फक्त चंद्रदर्शन करून तुलसीसमोर एक तुपाचा दिवा लावावा आणि म्हणावं, सौम्य सोमाय नमः चंद्रमसे मम दोष नाशाय नाशाय स्वाहा. हा एक मंत्र आयुष्यभर पाठ सोडत नाही. कर्म आणि क्षमा. एका खेड्यात एक ब्राह्मण, गरीब पण सत्वशील. चैत्र पौर्णिमेला त्याने एकट्यानं घरात थोडं अन्न केलं आणि देवासमोर ठेवून म्हणाला, हे देवा, तुला जे वाटेल ते घे, बाकी मला राहू दे. त्या रात्री त्याच्या स्वप्नात एक वृद्ध आला आणि म्हणाला, माझं पोट भरलं, तुझं भाग्य वाढलं. दुसऱ्या दिवसापासून त्याच्या घरात अन्नही वाढलं आणि लोकही वाढले, कारण त्या अन्नात अहंकार नाही तर प्रेम आणि देवत्व ठेवलं होतं. मन आणि नशिबासाठी या चैत्र पौर्णिमेच्या रात्री चंद्र उगवतो तेव्हा गच्चीवर किंवा अंगणात उभे राहा, डोळे मिटा आणि फक्त अकरा वेळा उच्चारा, ओम चंद्राय नमः शांत सौम्य समर्पयामी. तेव्हा जे शांत झरणारे चंद्रकिरण असतील ना, ते तुमच्या मनाचं, कर्माचं आणि नशिबाचा संस्कार करत असतात. मित्रांनो, पौर्णिमेची ही माहिती तुमच्या मनालाही शांत करेल आणि तुमचे भाग्यही उजळवेल. मित्रांनो, तुम्हाला ही माहिती उपयुक्त वाटली असेल तर व्हिडिओला एक लाईक नक्की करा आणि चॅनेलला सबस्क्राईब करून आम्हाला प्रोत्साहित करा. तसेच हा व्हिडिओ संपूर्ण पाहिल्याबद्दल आपणा सर्वांचे मनपूर्वक आभार. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ. जय श्रीराम. जय श्री हनुमान. जय श्री कृष्ण. जय माता लक्ष्मी.